शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते, अर्ज छाननी देखील सुरुवात झालेली आहे. जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना आत्ता मेसेज येणं सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना मेसेज आले आहेत की तुम्हाला पेमेंट करण्याचा ऑप्शन दिलेला आहे, पेमेंट करून घ्या, तर अशा शेतकऱ्यांनी आता न थांबता 15 दिवसाच्या आतमध्ये पेमेंट करून घ्या. कारण की जोपर्यंत तुम्हाला मेसेज येत नाही तुम्ही पेमेंट करू नका. तुम्ही भरपूर शेतकऱ्यांना अजून देखील मेसेज आले नाहीत. ज्या शेतकऱ्यांना मेसेज आले अशा शेतकऱ्यांनीच पेमेंट करून घ्या. आता दुसरी गोष्ट की CSK सेंटरमध्ये जाऊन तुम्हाला पेमेंट करण्यासाठी एवढंच याच कारणामुळे सांगतो की मोबाईलवरती भरताना भरपूर वेळा काय होतं, फोनपेची साईट डाऊन असते, कधी कधी नेटवर्क डाऊन राहतं, त्यामुळे तुम्हाला पेमेंटचं अडकतं, कधी कंपनीला जात नाही तर तुमच्या खात्यामध्ये देखील येत नाहीत. याच कारणामुळे मी फक्त सांगतो की CSK सेंटरवर जावा, तुम्हाला तिथं सर पेमेंट करता येईल. त्याचबरोबर तुम्हाला त्या पेमेंटची पावती देखील भेटते. त्यामुळे तुम्ही जवळच्या CSK सेंटरवर जावा, पेमेंट करून घ्या. दुसरी गोष्ट की ज्या आपण बोललो होतो की मेडाचे अर्ज महावितरणकडे ट्रान्सफर होणार आहेत, सध्या तरी त्या अर्जाची अजूनपर्यंत कुठलीही प्रोसेस झाली नाही. लवकर त्या देखील अर्जाची प्रोसेस होणार आहे. त्यानंतर मेडाचे अर्ज होते ते ट्रान्सफर केले जातील व त्यांचे देखील सोडत होणार आहे. परंतु आता जे लोक फर्स्ट आलते, म्हणजे पहिल्यांदा आलते, त्यांनी अर्ज केले आहेत मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत, अशा लोकांची छाननी झालेली आहे, त्यांना पेमेंटचा मेसेज येणं सुरू झालेले आहे. लवकर पेमेंटचा भरणा करून घ्या. पेमेंटचा भरणा केल्यानंतर दुसरा प्रश्न येईल की तुम्हाला पंप भेटणार आहेत का नाही, तर तुम्हाला यांचा जॉईंट सर्वे होणार आहे. त्यानंतर तुम्हाला वेंडर लिस्टचं ऑप्शन येणार आहे. मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी अजून देखील या योजनेत अर्ज केले नाही तर लवकरात लवकर तुम्ही या योजनेत अर्ज करा. या योजनेत जे शेतकरी लवकर येतील अशा शेतकऱ्यांना प्राधान्य सर्वप्रथम देण्यात येते. त्यामुळे कुठलीही वाट न पाहता लवकर अर्ज करून घ्या. अजून देखील साईट सुरळीत चालू आहे. अर्ज केल्याबरोबर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन येत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय महत्त्वाची अशी माहिती होती मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.